नमस्कार मित्रांनो, D N A मराठी या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, मराठा आरक्षणाकरिता नुकतंच विशेष अधिवेशन पार पडले. सदर अधिवेशनामध्ये मराठा समाजासाठी नोकरी आणि शिक्षणामध्ये दहा टक्के आरक्षण देण्याबाबत एकमताने ठराव मंजूर करण्यात आला. परंतु मराठा समाजाची मूळ मागणी ही ओबीसी मधून आरक्षण देण्यात यावे व सगळे सोयरे याबाबतचा अध्यादेश तात्काळ काढण्यात यावा अशी होती. त्यामुळे मराठा आंदोलक manoj jarange patil यांनी पत्रकार परिषद घेऊन याबाबत नाराजी व्यक्त करत मागणी पूर्ण होईपर्यंत आंदोलन सुरूच राहणार असल्याचे जाहीर केले. या दरम्यान जरांगे पाटील यांचे आंदोलनातील जवळचे सहकारी ajay maharaj baraskar यांनी manoj jarange यांच्यावर काही गंभीर आरोप केलेले आहेत. त्यांनी पत्रकार परिषद घेऊन manoj jarange patil यांच्यावर जोरदार टीका केली होती. बारसकर यांनी थेट जरांगे यांची अक्कलही काढली होती. जरांगेमुळे राज्यातील एक नेता मोठा होतोय, भुजबळ हे मोठे होत आहेत. मराठ्यांनीही शोधावे की त्यांच्या मागे कोण आहे. जरांगे हे स्वतःला देव समजू लागले आहेत. आमचा त्यांना विरोध आहे. जरांगे यांना कायदा माहीत नाही, त्यांना बोलता देखील येत नाही. त्यांना आयुष्यभर आंदोलनच करायचे आहेत. त्यांना मोठं व्हायचं आहे, केवळ प्रसिद्धी मिळवायची आहे, अशी टीका ajay maharaj baraskar यांनी केली. manoj jarange मराठा समाजाची फसवणूक करत आहेत. त्यांना सरकारला वेठीस धरायचे आहे. जरांगे यांच्या मागे अदृश्य शक्तीचा हात आहे. त्यांच्या मागे भुजबळ असल्याचा संशय देखील त्यांना वाटतो. भुजबळ यांच्यामुळेच मोठे झालेत असा दावा देखील त्यांनी केलेला आहे. मित्रांनो, हे सर्व गंभीर आरोप आहेत आणि हे त्यांनी manoj jarange patil यांच्यावरती केलेत. विशेष म्हणजे हे जे ajay baraskar आहेत हे मराठा आंदोलनातील manoj jarange यांचे एक निकटचे सहकारी आहेत आणि त्यांनी हे असं का केलं किंवा कोणाच्या सांगण्यावरून केलं की काय याबाबत तर पुढे चालून कळणारच आहे सगळ्यांना. परंतु सद्यस्थितीमध्ये ajay baraskar यांनी ही गोष्ट प्रसिद्धीसाठी केली असावी.